निपाणी तालुक्यातील कसनाळ येथे पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी उज्ज्वल भविष्य युवा मंच या संघटनेची मोठ्या दिमाखात स्थापना करण्यात आली. यावेळी कसनाळ मराठी शाळेच्या पटांगणात संघटनेकडून वृक्षारोपण युवा मंचचे नवनिर्वाचित अध्यक्ष जीवन कांबळे तसेच उपाध्यक्ष राकेश निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला असून या कार्यक्रमासाठी सतीश चंद्रकांत कांबळे, सतीश अनिल कांबळे व इतर समितीचे सदस्य मोठ्या उत्साहानं उपस्थित होते. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्य डॉक्टर अजय पाटील, सचिन शिंदे, सुनीता नाईक, सुनील बाबर, बबन निग निगनुरे, मराठी शाळेचे शाळा सुधारणा कमिटीचे सदस्य दगडू घाडगे, नितीन कांबळे, दादा मगदूम, नेताजी गोरे व सर्व शिक्षक वृंद या कार्यक्रमासाठी लाभले होते. वृक्षारोपणाचा कार्यक्रम झाल्यानंतर शाळा सुधारणा कमिटीकडून उज्ज्वल भविष्य युवा संघटनेच्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कमिटीचे अध्यक्ष जीवन कांबळे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत असताना चांगलं शिक्षण व स्वच्छता, पर्यावरण ही आपल्या वचनबद्धता असून प्रत्येकानं आपल्या हक्काचं शिक्षण घ्यावं, स्वच्छतेनं राहावं असं आपल्या मनोगतात व्यक्त केलं. यापुढे आमची संघटना गावच्या विकासावर जोर देईल असं संघटनेचे उपाध्यक्ष राकेश निंबाळकर यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.